मित्रांनो, काकडी पिकाचा जर विचार केला तर बाजारात 12ही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते. त्याचबरोबर काकडीची लागवड जर योग्य महिन्यामध्ये योग्य दिवसात जर आपण काकडीची लागवड केली ते साधारणतः 35 ते 40 रुपये प्रति किलोप्रमाणे काकडीला भाव देखील बाजारभाव आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, काकडीची लागवड जर केली तर लागवड केल्यापासून साधारणतः 35 ते 40 दिवसामध्ये पहिल्यांदा हार्वेस्टिंगसाठी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देण्याचा जर विचार केला तर त्या पिकांमध्ये काकडीची देखील आपल्याला महत्त्वपूर्ण भूमिका असते. मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काकडी लागवड करत असताना शेतकऱ्यांनी कोणकोणत्या खतांचा वापर करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर काकडी लागवड करत असताना व्यवस्थितपणे शेत तयार करणं ही अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामध्ये मित्रांनो, व्यवस्थित पलटी नांगर असेल किंवा नांगर असेल, टिलर असेल, रोट्यावेटर असेल, यावर व्यवस्थितपणे शेत तयार करायचं आहे. मित्रांनो, शेत तयार करत असताना प्रति एकरासाठी कमीत कमी 3 ट्रॉलीपर्यंत तुम्ही शेणखत वापरू शकता. शेणखताचा व्यवस्थितपणे तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे, कारण की मित्रांनो, शेणखताशिवाय दुसरं कुठल्याही खताचा चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटत नाही. जर मित्रांनो शेणखताचा योग्य प्रमाणावर जर वापर आपल्या काकडी पिकामध्ये जर केला असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर काकडीमध्ये जास्त काळापर्यंत हिरवेपणा हा टिकून राहत असतो. शेणखताचा व्यवस्थित वापर केल्यानंतर व्यवस्थित तुम्ही त्यामध्ये बेड पाडू शकतात. मित्रांनो, बेड पाडत असताना 3.5 ते 4 फुटाचे तुम्हाला काकडी लागवडीसाठी तुम्हाला बेड तयार करायचे आहेत. मित्रांनो, हे बेड तयार झाल्यानंतर या बेडमध्ये तुम्हाला काही जी खतं आहेत, मी खतं सांगतोय ती खतांचा तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो, व्यवस्थितपणे पूर्णपणे बेड पाडल्या गेल्यानंतर बेडमध्ये मित्रांनो तुम्ही जर विचार केला तर NPK खतांचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, NPK खताचा वापर करत असताना तुम्ही 14-35-14 असेल किंवा 12-32-16 असेल, या दोन खतांपैकी कुठल्याही एकाच खताचा वापर करायचा आहे. प्रति एकरासाठी वापर करत असताना एकतर 14-35-14 किंवा 12-32-16 यापैकी कुठल्याही NPK खताचा प्रति एकरासाठी 3 गुणी तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये NPKची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये लागणारे जी मुख्य पोषक तत्व आहे ती लगेचच उपलब्ध होणं गरजेचं असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या NPK खतांचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, NPK खतांचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 2 गोणी सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे. मित्रांनो, कमीत कमी 2 गोणी, जास्तीत जास्त 3-3.5 गोणीपर्यंत तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचा देखील वापर करू शकता. मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये चांगल्या प्रकारे विचार केला तर त्याच्यामध्ये फॉस्फेट, कॅल्शियम देखील मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतं. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे. मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटचा देखील वापर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला निमुळी पेंड, मित्रांनो निमुळी पेंडचा देखील वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, काकडीची लागवड करत असताना निमुळी पेंडचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 3 ते 4 गोणीपर्यंत तुम्हाला निमुळी पेंड वापर करायचा आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही सीविड खतं देखील वापरू शकता. सीविड खतांमध्ये जर आपण विचार केला, त्याच्यामध्ये रुटांजा असेल, त्याचबरोबर टाटा रॅली गोल्ड असेल, या दोघांपैकी कुठल्याही एकाच कंपनीच्या सीविड खताचा वापर करायचा आहे. कारण की मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जे आपण पोषक तत्व दिलेले आहे ती अपटेक करण्यासाठी, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला कुठल्याही एका सीविड खताचा वापर करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो, टाटा रॅली गोल्डचा देखील तुम्ही वापर करू शकता. टाटा रॅली गोल्डचा वापर करत असताना 4 ते 5 किलोग्रॅम प्रति एकराकरता करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर दुसरं कुठल्याही प्रकारचा जर वापर करायचा असेल तर ते देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. मित्रांनो, ही जी मी खतं सांगितली या खतांचा वापर तुम्हाला आपल्या काकडी पिकामध्ये लागवड करत असताना वापर करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बेड पाडणार आहात, बेडमध्ये ही जी खतं आहेत ही पूर्णपणे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहेत. समप्रमाणात प्रति बेडमध्ये तुम्हाला ही खतं आतमध्ये दाबायची आहेत. आतमध्ये दाबल्यानंतर तुम्ही वरून जे आपला मल्चिंग पेपर असतो, मल्चिंग पेपर पूर्णपणे वरून झाकून द्यायचा आहे. मल्चिंग पेपर झाकल्यानंतर थोडंफार पाणी द्या. लगेचच त्याला होल पाडून काकडी लावू नका. साधारणतः 2 ते 3 दिवस तुम्ही त्याला तसंच राहू द्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला होल पाडून त्याच्यामध्ये काकडीची नवीन लागवड करायची आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, हे जे खत व्यवस्थापन आहे हे काकडी लागवड करत असतानाचं खत व्यवस्थापन आहे. त्याचबरोबर काकडीचं जर्मिनेशन झाल्यानंतर त्याच्यामधून आपल्याला वॉटर सोल्युबल खतांचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. खतं कशी वापरावीत याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.